तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
जगासह भारतातील फुटबॉल कल्चर युवकांनाही क्रिकेटने भुरळ घातली आहे. याही परिस्थितीत अनेक देशात फुटबॉल हा खेळ प्रसिद्ध असला तरी भारतात शहरी भागात हा खेळ मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतो. फुटबॉलप्रेमींचं खेळावरून प्रेम कमी होऊ नये यासाठी विफाचे व्हाईस प्रेसिडेंट आणि फुटबॉल असोसिएशनचे ठाणे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य पावसाळी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन 17 आणि 18 ऑगस्ट दरम्यान करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 30,333, द्वितीय 22,222 आणि तृतीय 11,111 रुपये तसेच विजयी स्पर्धकांना आकर्षक पारितोषिकं ठेवण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या शुभहस्ते पार पडलं. फुटबॉलप्रेमींच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच आपल्या कल्याण नगरीतून जास्तीत जास्त खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धा खेळाव्यात या उद्देशाने कल्याणमध्ये ही भव्य दिव्य फुटबॉल स्पर्धा ठेवण्यात आल्याची माहिती यावेळी महेश गायकवाड यांनी दिली.
खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, कारण की खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे फुटबॉल असोसिएशन ठाण्याचे अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 2-3 वर्षापासून आपण ह्या कल्याण पूर्वेमध्ये फुटबॉल खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करत होतो. अनेक टीमा आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर खेळायला जात होत्या, त्याचप्रमाणे देशाच्या बाहेरसुद्धा खेळायला जात होत्या. पण काही खेळाडूंनी सांगितलं की आम्हाला आपल्या विभागामध्ये सुद्धा टुर्नामेंट्स व्हायला हव्या, जेणेकरून आपल्या खेळाडूंना वाव मिळेल आणि त्यांच्यामध्ये जे गुण आहेत खेळण्याचे ते त्यांना दाखवण्यात या ठिकाणी दाखवता येईल. त्याच्या अनुषंगाने आपण कल्याण पूर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. या टुर्नामेंटमध्ये नुपूरजी घाडीगावकर आहेत, पृथ्वी आहे, सुलक्षण आहे, रोहन आहे, असे अनेक दिग्गज खेळाडू याच्यामध्ये त्यांनी ज्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे ह्या आयोजनासाठी, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये आपला खेळाडू उच्च स्तरावरती कसा जाईल याची काळजी आम्ही घेऊ, कारण की आता पूर्वी आपल्या फुटबॉलला जास्त स्कोप मिळत नव्हता, पण आता जागोजागी कल्याण पूर्वेमधल्याच टीमा जवळजवळ 25 टीमा आहेत आणि कल्याण पश्चिम उल्हासनगर पकडून जवळजवळ 100च्या घरामध्ये आहेत. एवढ्या खेळाडूंची भर आपल्या कल्याण उल्हासनगर शहरामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या खेळाडूंसाठी खूप सुनेरा असेल, कारण की अध्यक्षच आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.